माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, मी Adv. Ganesh Sonawane बोलतोय. आज मी आपल्यासमोर आदिवासी कोळी जमातीची तीव्र वेदना आणि संताप मांडत आहे. आमच्या जमातीला सतत अन्याय, अपमान आणि दुर्लक्ष सहन करावा लागत आहे.
न्याय द्या.
भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 141 नुसार सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय हा कायदा असतो. माधुरी पाटील प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट शब्दात ठरवले आहे की नामसदृश्य गटांच्या पडताळणीसाठी जातीच्या नोंदीवर न थांबता मानववंशशास्त्रज्ञ व समाजशास्त्रज्ञांचे अभ्यास, परंपरा, चालीरीती, सांस्कृतिक वैशिष्ट्य व सामाजिक दर्जा तपासला जावा. मानववंशशास्त्रज्ञ R. E. Einthoven, Russell, Hiralal, Sirajul Hasan आणि जनगणना अहवाल सर्वच सांगतात की कोळी ही एक आदिवासी जनजाती आहे आणि तिच्यामध्ये महादेव, मल्हार, ढोर, टोकरे, डोंगर हे उपगट आहेत.
तुम्ही नोंदी कोळी आहेत.
आदिवासी कोळी ही वेगळी जात आहे.
पण वास्तवात तुमच्या शासनाखाली घडतंय काय? पडताळणी समित्या म्हणतात आदिवासी कोळी ही वेगळी जात आहे, कोळी महादेव, टोकरे कोळी, डोंगर कोळी हे वेगळे आहेत. हे तर सरळ संविधानाचा अपमान आहे. कारण अनुच्छेद 342मध्ये स्पष्ट नमूद आहे की अनुसूचित जमाती म्हणजे जमात किंवा जनजाती समुदाय आणि त्यांचे गट.
मग प्रश्न आहे, जातीवरून अनुसूचित जमाती ठरवायची की समाजाच्या सांस्कृतिक ओळख, परंपरा आणि जीवनपद्धतीवरून? संविधानाचा अनुच्छेद 16(2) स्पष्ट सांगतो की जातीवर आधारित भेदभाव निषिद्ध आहे. तरीसुद्धा अधिकारी फक्त शाळेतील नोंदी बघून आमचे हक्क नाकारतात.
आमच्या सणोत्सव, देवी देवता, पूजा पद्धती, लग्नसंस्कार, मृत्यूसंस्कार, आमचे ॲनिमिस्ट परंपरा हे सर्व नाकारून केवळ नोंदींच्या आधारे जमात रद्द केली जाते. हे संविधानाचा सरळ भंग.
तुमच्या महाराष्ट्र शासनाने दिनांक 8 ऑगस्ट 1996च्या शासन निर्णयाने आधीच स्पष्ट केले आहे की कोळी ही सामान्य संज्ञा म्हणजेच जनरिक टर्म आहे, ज्यामध्ये अनुसूचित जमाती आणि SBC या दोन्ही गटांचा समावेश आहे. मग हा निर्णय का लागू केला जात नाही? का अधिकारी त्याकडे दुर्लक्ष करतात?
उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती रवींद्र घुगे यांनी ठाम सांगितले की कोळी नोंदीवरून प्रकरण फेटाळू नये. प्रभुनारायण सुरवसे यांच्या प्रकरणातही हाच मुद्दा अधोरेखित झाला. तरीही पडताळणी समित्या न्यायालयाचे आदेश पाळत नाहीत.
माधुरी पाटील प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने आणखी एक स्पष्ट फरक दाखवला. OBCमधील कोळी म्हणजे मासेमारी करणारे समुद्रकाठचे लोक, पण महाराष्ट्रातील आदिवासी कोळी म्हणजे डोंगरात, जंगलात राहणारे, शेती, शिकार आणि पारंपरिक जीवन जगणारे लोक. दोन्ही समाजांमध्ये आकाशपाताळाचा फरक असूनही पडताळणी समित्या त्यांना एकाच मापात तोलतात.
जर संपूर्ण महाराष्ट्रात कोळी नोंदीवरून कुणालाही प्रमाणपत्र किंवा वैधता मिळणार नसेल, तर हा आदिवासी कोळी समाजावर झालेला सर्वात मोठा संविधानिक घात आहे. मग आमच्या जमातीने शासनावर बहिष्कार टाकू नये का? हा प्रश्न प्रत्येक बांधवाच्या मनात आगीसारखा पेटतोय.
महाराष्ट्र शासनाचा धिक्कार असो.
म्हणून मी आज स्पष्ट इशारा देतो, त्वरित न्याय द्या. पडताळणी समित्यांना संविधानानुसार मार्गदर्शन द्या. 08 ऑगस्ट 1996चा शासन निर्णय त्वरित लागू करा. नामसदृश्य प्रकरणांमध्ये मानववंशशास्त्रीय तपासणी बंधनकारक करा. आधी फेटाळलेल्या सर्व प्रकरणांचा रिव्ह्यू करून आदिवासी कोळी बांधवांना न्याय द्या. अन्यथा संपूर्ण आदिवासी कोळी समाज महाराष्ट्र शासनाविरुद्ध न्याय द्या नाहीतर खुर्ची खाली करा ही ऐतिहासिक मोहीम उभारेल. लेखक Adv. Ganesh Sonawane, आदिवासी कोळी समाजाचा आवाज.